पोट भरून खाल्लंय, पण ह्या बाईला बघा, ही बघा काय टेक्निक, हिने सगळ्यांना दिलं खायला आणि आता स्वतः पिशवी. हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी, अशूची दुनियामध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स कसे आहात तुम्ही? आशा करते स्वस्त आणि मस्त असाल. तर मम्मी पप्पा येऊन दोन दिवस झालेले आहेत आणि आज आम्ही चाललो आहोत. आज आहे संडे, मॉर्निंगचे वाजलेले आहेत नऊ. चाललेलो आहोत फिरायला. बघूया आज कोणतं कोणतं ठिकाण आम्हाला. क्या रवी कुठे घेऊन जाणार आहे? रवी कुठे घेऊन जाणार आहेस?
ए वो ड्राइवर उसको इधर उधर मत कर.
हम जहाँ लेके चलेंगे हम लेके चलेंगे हम जहाँ गाड़ी जा रही है तब तक वहाँ चलेंगे.
तर इथे आहे पप्पा, इथे आहे विनायक आणि इथे आहे नवरोबा.
नवरोबा.
तर या लोकांनी मी जेंट्स डब्यात पाठवलंय, म्हणजे जेंट्स डब्बा म्हणजे दोन गाड्या आहेत, एक गाडीमध्ये लेडीज आहे आणि एक गाड्यामध्ये हे जेंट्स आहे, त्यांच्यावर मला पाठवलंय. ये तो ना इंसाफी है, है ना.
लड़का बना दिया है. मग
तर दाखवते आम्ही आज कुठे कुठे जाणार आहोत. आणि
सगळा दिवस ह्याच्यामध्ये घालवणार आम्ही आता.
तर आम्ही आलो आहोत आता फोंड्याला. फोंड्याला एक मंदिर आहे, जसं शिर्डीला साईबाबांचं मंदिर आहे तसं इथे एक छोटंसं मंदिर तसं बनवलेलं आहे. तर चला बघूया आणि सगळ्यांना दाखवते तुम्हाला मी.
ए हीरो चल, कम्बो है आज वो.
ही आहे माझी फ्रेंड इथे उजू, जी Mumbai वरून आलेली आहे, तिची मुलगी टिंकी. ही आहे टिंकी, ही आहे आंटी, भाभी, ही आहे भाभी, ही आहे सिम्मी.
अम्मा ये अम्मा है.
तर इथे हार फुल काय घ्यायचं आहे ते घेत आहोत. ही आहे माझी मम्मी आणि हे आहेत पप्पा.
देने का कुछ
आणि इथे सासू जावयाचे पैसे घेत नाहीये, बोलते भगवान के लिए.
अलग अलग है बोलते हैं, एक नहीं है बोलते.
काय गेम गो. तर उद्या आहे आपल्या पूर्ण इंडियामध्ये दिवाळी साजरी करणार आहे. तर हे आहे श्रीराम, जय जय राम, जय जय राम.
जय जय
निसेम वाटतात ना साई बाबा,
ओम श्री राम जय राम जय.
जय जय श्रीराम. तर हे आहे श्री साईबाबाचं छोटंसं मंदिर आहे. तर तुम्ही कधी Goa ला आला तर इथे व्हिजिट करू शकता आणि छान वाटतंय. तुम्हाला शिर्डीला जर दर्शन नाही झाले तर तुम्ही Goa ला नक्की शिर्डीचं दर्शन घेऊ शकताय. खूप मस्त मंदिर आहे.
काय आहे? काय शेंगदाणे
मम्मी ते मी व्लॉगिंग करते.
फ्राय वाय.
Mummy please
फटाफट मंदिर से निकलेगा तो जल्दी ज्यादा घूमने को होएगा, लेट करेगा तो.
हा. तर आता आम्ही सेकंड मंदिरात आलो आहोत, ज्याचं नाव आहे Shantadurga Mandir. तर मी ते अगोदरसुद्धा आली होती, जेव्हा माझे मम्मी भाऊ बहीण सगळे आले होते पहिल्यांदा Goa ला, तेव्हा आम्ही त्यांना फिरायला घेऊन आलो होतो. तर इथे सगळं असे स्टॉल लावलेले आहेत, हार वगैरे सगळ्या मंदिराबाहेर असतातच. आतपर्यंत आम्ही गेलो होतो, मी थोडा व्हिडिओ शूट केला, पण जसं मंदिराच्या आत पोचायला जाणार होतो तर तिकडच्या भटजींनी सांगितलं की इथे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी करायला अलाव नाही आहे. आणि एक छान असं तलाव आहे. तर खूप वर्षाआधीच माझे इकडे फोटोसुद्धा आहे, काही मेमरीजसुद्धा आहेत, जेव्हा माझा लहान भाऊ होता तेव्हाची. तर चला, मंदिरात तर घेऊन जाऊ शकले नाही, पण आसपासचं जे परिसर आहे तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी.
किरकिर मत करो.
वही वो किरपिरी है, सबके पास अपना न... दोन मंदिराचं दर्शन झालं होतं आणि आम्हाला खूप भूक लागली होती, कारण आम्ही कोणीच नाश्ता करून घरातून आलो नव्हतं. तर भाभीने इथे गरमागरम इडली डोसा, इडली सांबार आणि चटणी घेऊन आले होते. तर आता आम्ही एकीकडे गाडी पार्क केली आहे आणि आता सगळेजण आम्ही करतो आहे नाश्ता. तर आज आहे आमच्याकडे गरमागरम इडली सांबर आणि चटणी. तर हे बनवून आणलंय भाभीने. घ्या. हा, जा, उनको अंदर बैठने दो. हे नको सर.
मिनीले हे छोरा ले ले आप ले.
भाभी एक मिनिट.
गाइस आओ खाने को.
चला आतमध्ये चला.
हाँ, छोटा छोटा है.
ले बे.
ये भुक्कड़ लोग कब से भूखे ही आए थे.
ए बुक्कड़, ये देख, ये सब एक एक उड़ा रहा है सब इसके अंदर से.
पहले खत्म तो खत्म तो करने दो.
सांभर दूं? चटनी भी डालूं इसमें? इडली पिंकी इधर पर है.
ना सर है नक्की है ना?
हाँ है बहुत. हाँ बहुत है, अरे बहुत है, क्या टेंशन क्यों ले रहे हो?
दो ना.
नहीं.
वीडियो मत बनाना.
आणि आता आमचा तर नाश्ता झालेला आहे, आम्ही एवढा पोट भरून खाल्लंय, पण ह्या बाईला बघा, हिने बघा काय टेक्निक, हिने सगळ्यांना दिलं खायला आणि आता स्वतः पिशवीमध्ये घेऊन सगळे इडली सांबार मिक्स करून खाते.
सब निकाला ना.
कैसा लागत है?
मजा है, यही तो एंजॉय है.
आ, करो करो एन्जॉय. आता हे तिसरं ठिकाण आहे जिथे आम्ही आलो आहोत, ह्याला म्हणतात ओल्ड Goa. तर ओल्ड Goa आहे तर गोव्याचं खूपच फेमस चर्च आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. इकडची एक स्टोरीसुद्धा आहे. तर तुम्हाला माहिती आहे की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. नसेल माहिती तर मी नक्की या चर्चबद्दलचा एक व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. इथे एक बॉडी अजून म्हणजे बॉडी ठेवलेली आहे. तर ती बॉडी फक्त एक डिसेंबरमध्ये फेस्ट लागतो तेव्हा फॉरेनवरून वगैरे खूप लोकं येतात आणि गर्दी होते, तेव्हा ती बॉडी बाहेर काढली जाते. तर जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नाही तर मी नक्कीच शेअर करेन तुमच्यावर ही स्टोरी. तर आता सध्या हा चर्च पाहून घ्या. ये देखो फॉरेनर आए हैं फॉरेन से.
चश्मा पहनो.
आता आम्ही आलो आहोत फोर्ट अगोडाला. तर जे कोणी गोव्याला आले असेल त्यांना हे प्लेस माहिती असेल, कारण की हे टुरिस्ट प्लेस आहे. तर इथे जास्त करून म्हणजे हे जे प्लेस मी आज तुम्हाला दाखवते तेच जास्त करून फिर फिरले जातात. तर हे जे बॉक्स टाईप दिसत आहेत ते इथे आधीच्या काळी कैदी लोकांना कैद करून ठेवलं जायचं. त्यांना जे अंधार किंवा पाणी, हवा याची जी एकदम कडक शिक्षा असायची ना ती दिली जायची. म्हणजे हात त्यांना ठेवलं जायचं. म्हणजे विचार करू शकताय की आपण पाच मिनटंसुद्धा हवा किंवा पाणीशिवाय राहू शकत नाही, ते कसं राहत असतील माहिती नाही. आता नाही आहे, आता सध्या हे एक टुरिस्ट प्लेस आहे. ऊपर
वो उधर
ऊपर और भी ऊपर चलना.
खुलती थी.
अरे नहीं,
डर डर मत मत
आराम से चढ़ो.
कुछ नहीं ना ना नहीं नहीं, मेरे को डर लगता है.
हाथ पकड़ के रखो इधर इधर ऐसा कर. कुछ नहीं, तू चढ़ एक
नहीं नहीं मत करो.
अरे
चढ़, कुछ नहीं
हाथ हाथ पकड़ेगा,
नहीं, मेरे को डर लगता है.
होएगा,
हाथ पकड़ेगा आपका. चलो चलो,
अरे नहीं किशन किशन ना ना,
कुछ नहीं होता. चढ़ थोड़ा सा इधर चढ़, डर लगे तो उतर जाना बस.
मेरे हाथ
कुछ
ट्राई तो कर,
गिरते हैं अभी से कहाँ
नहीं है उधर है, नहीं उधर नहीं, कुछ नहीं है.
अरे कोशिश तो कर. हाँ बस कोशिश कर, कुछ मत कर, कोशिश कर, कोशिश कर, कुछ नहीं होता.
अरे यार कैसे? अरे आओ तो सही ना ना, आगे नहीं, नहीं करना है.
डर देके
हाँ, बीच में डरेगी तो कैसे चलेगा?
अरे नहीं किशन तो उतारेंगे उतारेंगे उनको.
हाँ पकड़ लूंगा मैं, टेंशन मत. डर डर के गिरेगी तो कैसे चलेगा?
अरे
अरे नीचे देख, बस ऊपर सामने देख.
अरे भाभी चलो ना यार, भाभी चलो ना.
चलो चलो भाई चलो,
अच्छा आप हो जाएगा लेके चलो, आप वापस आओगे क्या?
अभी आगे आगे को चल.
तेरा रिटर्न हो गए.
इधर आए गिरना मत तू.
तो नहीं ना.
के ऊपर चढ़ जाए.
ओय ओय ओय. पेट्रोल का पैसा जमा हुआ? पेट्रोल का पैसा जमा हुआ?
अभी सही है, अभी सही है, अभी पूरा हो गया.
अरे थोड़ा ठीक से बैठो, ऐसे क्या ये?
तर खूप ठिकाणी फिरून झालं होतं आमचं आणि आम्हाला भूकसुद्धा लागली होती. तीन वाजता आम्ही लंच करायला बसलो एका ठिकाणी जागा पाहून आणि फटाफट लंच केलो आणि मग आता आमचं एकच प्लेस उरलं होतं फिरायचं, तर आम्ही त्यासाठी निघालो. तर उद्या जे दिवाळी साजरी करणार आहे बावीस जानेवारीला, तर त्याची तयारी सगळीकडे चालू आहे होती आणि पाहू शकताय सगळेजण किती जल्लोषात तयारी करतायत. तर उद्या जी दिवाळी साजरी होणार आहे तीसुद्धा मी तुमच्यावर शेअर करेन आणि हा व्हिडिओ खरंच खूप लेट पोस्ट करते आहे मी.
आ जाओ इधर.
वा वा वा, नाईस यार.
हेलमेट में बराबर मोबाइल में ही देख रही हूँ.
देखो तो.
हाँ, ला रहा है यूट्यूब में.
हाँ,
लगता है ना कि मेरा वो भी अच्छा नहीं ना, ऐसा भी फीलिंग हो जाता है.
कितने बजे बंद होता है?
पास आएगा, इतना वक्त नहीं अपने आप बंद हो जाएगा.
अच्छा अच्छा अच्छा. ए सोनू, पाच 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 वाजेपर्यंत
तुम बोलोगे यार वक्त खत्म हो गया, छह बजे बंद हो जाएगा.
ती मासी देईल आपल्याला, थोडं जाऊ दे, मासी करते. Don't take tension, don't take tension, मासी जिंदाबाद. खाली देख के चल.
चलो चलो चलो, इधर इधर उधर किधर जा भेजेगा अंदर.
ए, इधर से उधर से इधर.
This is the final call. Those who are having three D show at four thirty p m are requested to go to the three D theater. I repeat again, those who are having three D show at four thirty p m are requested.
पूरा सब जो भी है सब कुछ उसका ससुर भी देखा, आसुर उसके साथ ही साथ है. ये करो पापा, ये करो पापा, एक्सरसाइज तक कर, झूला भी तक बिठाया. क्या कैसा कर रहे हैं?
बहुत स्लो है भाई. हाँ
इधर से घुसी हो.
हाँ, ऐसा बनाया है.
जा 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 आतमध्ये सगळं करून घ्या.
चार्ज नहीं थोड़ा गाड़ी कौन मम्मी कौन सी गाड़ी बैठी है?
बोल की काय तर बोल.
मैं क्या काढू?
ये देख, ये देख, ये पटरी निकली. अरे थोड़ा खड़ी तो रे.
नहीं आ रहा.
फल खा लो आंटी.
घूमता रहेगा. ये क्या घूमते रहते हैं. दूरी से देखो.
पानी देखो बिना नल इसका, पानी देखो बिना पाइप का.
ऑटोमेटिक आने
ले लो भर के पीने के लिए. क्या भैया दबाओ ना. करंट करंट कैसा जाता है वो दिखा रहा है आपको. ये गलत जगह.
हल्का सा दबाओ, हल्का सा नीचे से दबाओ, खाली हल्का सा, जोर से मत दबाओ.
नहीं नहीं मैं नहीं.
अरे कुछ नहीं, ये देखो, देखो हम लोग भी कर रहा है.
थोड़ा सा पहला झटका लगता है, फिर कुछ नहीं होता है. हम थोड़ा सा करना, आओ हमारे हल्का सा टच करना पहला, थोड़ा सा झटका लगता है, ज्यादा नहीं, हल्का
अरे अरे
कैसे कर
सा हल्का सा, थोड़ा सा टच करो, हल्का सा.
ये है, जाली है.
पिन है.
ये देखना, हाँ वो आता है, पिन का है.
किधर चले?
अंदर आपका स्वागत है. आंटी पहली बार आए ना? इधर खड़े रहो, इधर खड़े रखो, ऐसा मुंडी रखो इधर, आपका पासपोर्ट साइज फोटो आएगा सामने. अरे मुंडी रखो ऐसा, मुंडी आए ना पासपोर्ट साइज फोटो. ये देखो मैं कितनी मोटी हो गई. भैया देखो कितने मोटे हो गए, दिख रही है?
आई आई मिरर
हाँ
घूमते रहो अंदर. कुछ भी नहीं स्कूल में हम लोग का ना बहुत बड़ा.
हाँ इधर.
किधर है, किधर है, किधर है?
हम सब इधर है.
ग्लास पकड़ के एक्चुअली ग्लास ऐसा हाथ टच नहीं करने का, ऐसे ही जाने का.
कांच में पटक मत जाना.
हाँ,
फील है वो.
अच्छा, आगे से नहीं दिखा तो रोड अपना.
भूल गए भैया.
नहीं, अभी मालूम पड़ा, नीचे मालूम पड़ता, नीचे देखते तो गड़बड़.
समझा?
झाड असतो ना, झाड.
अडकलं.
जाय जाय.
कोणता झाड?
या इकडे या. चलो, रिटर्न उधर जाएंगे.
चलो चलो चलो, खा लो फटाफट.
ये कौन सा बात
डिनर डिनर हो गया हमारा.
यहाँ से ब्लैक कलर को दिख रहा है एक नहीं.
अरे, मेरे पैर में आ गया, देखो, मेरे पैर में आ गया. भैया, इधर आओ. हट जा, हट जा, हट जा, गिर जा. ये टिंकिया को खा गया. ये आया, देख आया. हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा. ए, गिर गया. ए, किशन को खा गया. मेरे को हट जा.
ए, मैं वजन है, पटक मत जा.
बेचारे टिंक्या.
कुठे गाऊन?
हाँ?
स्लो छोड़ेंगे ना, थोड़ा तो मारता तेरे को.
क्या टिंका, मैं आपको नहीं खींच पा रहा?
देखा, उठा दिया.
क्या बोल रहा है वो?
और बोला है, ठीक है, बोला.
अपने आप खींचने का.
अपने आप कैसे खींचे?
खींचने का, आप खींचो.
खुद.
हाँ, उठो, उठो, उठो,
हो, किधर हो?
आपका बॉडी ऐसा ऊपर रहेगा ना, तो अपने ऊपर रहेगा.
ओ, ऐसा है. अब पता लगा हम लोग छोड़ दिया.
वो ढम हो गए.
ये अंदर है दोनों. वो लड़का है.
अपने आप को खींच पा रहा, माँ को नहीं खींच पाया.
खींचा, इतना उठाया और कितना उठा?
मैं मेरे मम्मी पापा को भी खींचा था, पता है? हाँ, मैं ससुर को भी खींचा था.